आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्ष आणि इच्छुक कामाला लागलेत. अशातच राज्यातील काही महत्त्वाच्या राजकीय नेत्यांच्या नावांची देखील वेगवेगळी चर्चा होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अशातच आता बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणाऱ्या सुप्रिया सुळे यंदा अहमदनगर जिल्ह्यातून लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहे अशी चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. दरम्यान याच चर्चेवर अहमदनगरचे विद्यमान खासदार सुजय vikhe पाटील यांची प्रतिक्रिया जाणून घेण्यात आली आहे. प्रतिस्पर्धी कुणीही असला तरी निवडणुकीला सामोरे जात असताना सुज्ञ जनता मोदींच्याच पाठीशी उभी राहील असं सुजय vikhe यांनी म्हटलंय. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात भाजप खासदार सुजय vikhe यांच्या विरोधात राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी congress पक्षाकडून शरद पवार गट या अनुषंगाने जिल्ह्यात मतदारसंघात चाचपणी देखील सुरू झाली आहे. मात्र सुजय vikhe यांनी देखील जनतेचा मोदींच्या कामावर विश्वास असल्याचं सांगत प्रतिस्पर्धी कुणीही असो, निवडणुकीला सामोरं जात असताना सुज्ञ जनता सुज्ञ जनता मोदींच्याच पाठीशी उभी राहील असा विश्वास व्यक्त केला. तर हा विश्वास व्यक्त करत असताना खासदार vikhe यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर बोलणं टाळलंय. मात्र सुप्रिया सुळे यांच्या अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील एंट्रीच्या चर्चेनंतर अहमदनगर जिल्ह्यातील राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.